आपल्याकडे बायोमॅग्नेटिक मॅट्रेसचा रिझल्ट सांगत आहेत अमोल पाटील स्वतः. त्यांच्याकडनं आपण ऐकूयात त्यांना काय फरक पडला आहे ते. बोला.
नमस्कार, मी अमोल व्यंकटराव पाठक, मुक्काम पोस्ट कासारशिरसी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथे राहतो. मला 2-2.5 वर्षापासून संधिवाताचा त्रास होता. माझे पायाचे घोटे सुजायचे, घोटा सुजायचा, गुडघा सुजत होता आणि संधिवातामध्ये मला गुडघ्याचा त्रास, बोटांचा संधिवाताचा त्रास होता, पाठीचा त्रास होता माझ्यासोबत आणि त्यात मी खूप परेशान होतो. ॲलोपॅथीच्या खूप गोळ्या घेतल्या, स्टेरॉइडसारखे पण खूप औषधामध्ये मी ग्रहण केलेत आणि त्यानंतर आता मला खूप त्याचा त्रास जाणवत होता स्टेरॉइड घेतल्यामुळं, पण ताईमुळं मला बराचसा फायदा झाला.
Incoming voice call from Priti Kulkarni on
6 महिन्यापूर्वी मी ही गादी ताईंकडनं विकत घेतली. या गादीचा फायदा इतका झाला की याच्यावरती झोपल्यानंतर शरीरातले बरेचसे आजार, खूप काही आजार, मानसिक ताणतणाव, सकाळी उठल्यानंतर फ्रेशपणा वाटतो माणसाला. आणि या गादीमुळे मला जो पाठीचा त्रास होता किंवा मणक्याचा काही त्रास होता माझा, तो पण त्रास कमी झाला. विशेष म्हणजे माझं वजन पण ह्यासोबत कमी झालेलं आहे आणि तरतरी माणसाला एक प्रकार ह्या गादीमुळे येते आपल्याला. आणि या गादीमध्ये उशीमध्ये ठेवलेलं जे पाणी आहे आपण, हे आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ ठेवलेलं भरून ते पण आपण खूप सर्वांनी घ्यावं. त्याचा गादीचा खूप सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा ही माझी अपेक्षा आहे. आणि शुभांगीताईमुळे मला खूप त्याचा लाभ झाला. तर त्यांनी मला गादीचा इतका फायदा सांगितला आणि त्याप्रमाणे गादी घेतली आणि बऱ्याच जणांना पण मी त्याचा सजेशन सांगतोय आणि तुम्ही पण ही गादी ग्रहण करावी आणि सर्वांनी याचा उपभोग घ्यावा. धन्यवाद.